आज अनेकांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला.
शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून पिंपरी चिंचवड शहरातील असंख्य युवा कार्यकर्ते शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात. आपण जर पाहिलं तर माझ्या कार्यालयामध्ये शनिवार रविवार दर शनिवारी आणि रविवारी शेकडोच्या संख्येनं कार्यकर्ते प्रवेश करतात, महिला प्रवेश करतात. एकंदरच एक विश्वासार्हता शिवसेना पक्षाच्या माध्यमातून निर्माण करण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलेलं आहे. या राज्याला विकासाच्या दृष्टिकोनातून नेण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून माननीय शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली सरकार काम करत असताना शिवसेना पक्षाच्या माध्यमातून एक उत्तम काम या राज्यामध्ये माननीय शिंदे साहेब करतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्ते आज शिवसेना पक्षामध्ये सहभागी झाले, त्यांचं मनस्वी स्वागत करतो.
धन्यवाद.